गरीब बिचारा एका मागासवर्गीय दलित पोराला Maharashtra न्याय देणार की देणार नाही? It is not a custodial death. This is what the government is hiding. It is not a custodial death. He was into magisterial custody. न्यायालयीन कोठडीत कोणाचा मृत्यू होणं याला मर्डर म्हणतात. मी 86 साली, 84 साली पक्ष संघटनेत आलोय. 84 साली पक्ष संघटनेची कधीही जाहीर चर्चा होत नाही. ती आपल्या बॉसशी बोलायची असते, बॉसकडनं मार्ग काढून घ्यायचे असतात. पक्ष आमचा आहे, तो काय पब्लिकमध्ये न्यायचा नसतो. पक्षाचं काम पब्लिकमध्ये न्यायचं. पक्षाच्या समस्या, पक्षामधल्या काय अडचणी असतील त्या पब्लिकमध्ये न्यायच्या नसतात. आणि तुम्ही म्हणजे आश्चर्यच वाटतं मला बाबा. असं आहे की पाचच्या बैठकांमधनं परिपाक हा निघाला की आपल्याला लढायचं आहे, तयार राहा. महानगरपालिका येत आहे, जिल्हा परिषद येते, आंदोलनं करावी लागतील. एवढं मोठं मस्साजोगचं प्रकरण आहे, परभणीचं प्रकरण आहे, Maharashtra भर पेटवावं लागेल सगळं प्रकरण. आता ज्या पद्धतीने सरकार त्याला समर्थन देत आहे, सरकार त्याच्या पुढे उभं राहिलंय, स्वतःच्या मागे ठेवतंय, आपल्याला बाहेर काढावं लागेल. मला सांगा, पत्रकारांनाही माझा प्रश्न आहे, परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा? गरीब बिचारा एका मागासवर्गीय दलित पोराला Maharashtra न्याय देणार की देणार नाही? आणि मला अभिमान वाटतो त्या आईचा, त्याच्या आईने सांगितलं मला 10 लाख नको तुमचे, तुमची भीकच नको मला. कौतुक केलं पाहिजे त्या आजीचं जाऊन. तो मेला कसा? अजून सर आम्ही एवढं उगा बोंबलून विचारतोय, मेला कसा सांगा, मेला कसा सांगा. अहो तो झाला कुठे? मृत्यू झाला कुठे त्यांचा? त्यांना श्वासोश्वासाचा त्रासच झाला, तो झाला कुठे? काही जागा असेल ना इथे झाला. ते मेले किती वाजता? आता पूर्वीचे दिवस राहिले नाही ना. तुमच्या हार्टबीट्सवरनं सांगतात की किती तासापूर्वी हे थांबलंय म्हणून तुमचं हृदय. It is not a custodial death. This is what the government is hiding. It is not a custodial death. He was into magisterial custody. न्यायालयीन कोठडीत कोणाचा मृत्यू होणं याला मर्डर म्हणतात. मग त्याचा खून केला तर कोणी केला? त्याच्या अंगावर जखमा होत्या, त्या जखमा आल्या कुठनं? बोंबलून बोंबलून मी विचारतोय अधिवेशनापासून, कोणाचं लक्षात नाही. It is a institutional murder. आणि बघच बरोबर मागासवर्गीयांचाच इन्स्टिट्यूशनल मर्डर होता. गरीब बिचारा एका मागासवर्गीय समाजातला पोरगा, त्याला न्याय द्यायलाच कोण तयार नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.